तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, एक कमेंट आलते आपल्याला की GSDA म्हणजे काय किंवा your village is not in G S D A list असं आलतं लिहून. तर अशा प्रकारच्या कमेंट येत आहेत असं शेतकरी म्हणले. मग हे GSDA नेमकं विषय काय आहे, हे काय काम करतं, याविषयीची थोडी माहिती द्या असं भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या आपल्याला कमेंट आले होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात नेमकं GSDA चा फुल फॉर्म काय आहे, GSDA काय काम करतं आणि सोलर बाबतीत त्याचं नेमकं काय उद्देश आहे. तर परिपूर्ण आपण हे या व्हिडिओमध्ये माहिती घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, कारण असंच आपण सोलरचं काही अपडेट आलं तर या चॅनलवरती टाकण्याचा प्रयत्न करत असतो. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील, समस्या असतील, खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याचं सोल्युशन देण्याचा आपण प्रयत्न हे करूया. तर सर्वप्रथम आपण GSDA चा लॉंग फॉर्म बघूयात. GSDA म्हणजे काय, तर ground water survey and development agency. तर GSDA चा हा फुल फॉर्म होतो, ground water survey and development agency. तर असा GSDA चा फुल फॉर्म होतो. तर आता हे महावितरणकडे GSDA नेमकं काम काय करतं, तर महावितरण आणि GSDA या दोघांचं टायअप झालेलं आहे. जे काही सोलरचं तुमचं येणार आहेत किंवा सोलरचं इन्स्टॉलेशन वगैरे होणार आहे त्या संदर्भात त्यांचं महावितरणचं आणि GSDA चं एक टायअप झालेलं आहे आणि त्या अंतर्गत हे काम करतं. तर GSDA ला मराठीमध्ये काय म्हणतात, तर भूजल सर्वेक्षण अँड विकास संस्था, म्हणजे भूजल सर्वेक्षण आणि विकास संस्था असं GSDA चं मराठीमध्ये होतं. आणि इंग्लिशमध्ये जर बघायला गेलं तर ground water survey and development agency असं हे GSDA चं फुल फॉर्म आहे. तर भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट आलते की जे your village is not in G S D A list असं आम्हाला कमेंट बॉक्स म्हणजे आम्हाला सोलरचा फॉर्म भरला असता आम्हाला त्या ठिकाणी लिहून येतं अशा त्यांच्या कमेंट आलत्या. तर विषय काय आहे, तुमचं गाव जे आहे का नाही ते GSDA मध्ये म्हणजेच भूजल सर्वेक्षणमध्ये येतं आणि त्यानुसार तुम्हाला GSDA नुसार एक तुम्हाला त्या ठिकाणी सर्टिफिकेट असतं, ते त्या ठिकाणी एनओसी ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं असतं. तर महावितरणला जे काही सर्टिफिकेट लागणार आहे, म्हणजे जे काही फॉर्म भरते वेळेस तुम्हाला सर्टिफिकेट लागणार आहे ते GSDA चं सर्टिफिकेट असतं, ते तुम्हाला या अंतर्गत भेटतं आणि ते तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. तर GSDA मार्फत विहीर किंवा पाण्याचा जो काही तुमचा स्रोत आहे त्याला जी एनओसी असते ती ही संस्था देते, म्हणजे GSDA जी आहे ती संस्था समजा ही देते. त्यामुळे तुम्हाला जर सर्टिफिकेट अपलोड करायचं का ऑप्शन येत असेल, नव्याण्णव पर्सेंट किंवा एक नव्वद पर्सेंट लोकांना येत नाहीये, पण एक काय समजा काही समथिंग लोकांना जे आला असेल तुम्हाला सर्टिफिकेट अपलोड करायचं, तुम्हाला हे या ठिकाणी GSDA चं सर्टिफिकेट जे काय आहे ते तुम्हाला अपलोड करायचं. तर ते कुठं भेटतं, कसं करायचं, काय करायचं हे आपण आता पुढं पुढचा एक व्हिडिओ बनवून सविस्तर त्यामध्ये माहिती देऊयात, कारण या व्हिडिओमध्ये तेवढा टॉपिक कव्हर व्हायचा नाही. कारण शेतकऱ्यांना भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना GSDA म्हणजे काय हेच यांना माहित नव्हतं. भरपूर सारे शेतकरी विचारत होते की GSDA नेमकं काम काय करतं, त्याचा लॉंग फॉर्म काय. तर तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे भूजल सर्वेक्षण आणि विकास संस्था असं याचं कंपनीचं नाव आहे, त्याला शॉर्ट फॉर्ममध्ये GSDA म्हणतात. आणि त्याला जर बघितलं तर ground water survey and development agency असं देखील त्याचा लॉंग फॉर्म हा होत असतो. तर असं हे GSDA काम करतं ते पाण्याच्या संदर्भात, म्हणजे तुमचं जे काही विहीर, बोरवेल, जे काही तुमचं पाण्याचा स्रोत आहे त्या संदर्भात हे काम करतं. त्याचं सर्टिफिकेट कुठून आणायचं, कसं आणायचं, याचा डेमो सहित आपण पुढचा व्हिडिओ बनवणार आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, जेणेकरून तुम्ही जे कोणताही व्हिडिओ मिस करणार नाहीत आणि तुम्हाला देखील सोलर विषयी एक नवीन नवीन अपडेट हे पाहायला मिळतील. तर काही कमेंट असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्यानुसार आपण तुम्हाला त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करूयात. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.